कोकाटे आणि मुंडेचे रक्षण म्हणजे भाजपचे हिंदुत्व का? निकाल लागलाय तर किमान ती प्रत तरी सन्माननीय नार्वेकरांच्या हाती द्यावी, उद्धव ठाकरेंनी डागली तोफ. एकीकडे बीडच्या मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि कृषी खात्यावरील कथित घोटाळ्यामुळे राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत, तर दुसरीकडे मुख्यमंत्री कोटातून दिला जाणाऱ्या सदनिका या बनावट दस्तऐवज तयार करून लाटल्या प्रकरणात कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे देखील अडचणीत आले आहे. या दोन्ही नेत्यांच्या राजीनाम्याची मागणी सध्या विरोधकांकडून केली जात आहे. आता शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यावरून भाजपवर हल्लाबोल केला आहे. तसेच उद्धव ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यावरही निशाणा साधलाय. उद्धव ठाकरे म्हणाले की धनंजय मुंडे आणि माणिकराव कोकाटे यांचे रक्षण करणे हेच भाजपचे हिंदुत्व आहे का? न्यू इंडिया बँक बुडाली ती कोणामुळे बुडाली याचे रक्षण करणे हे भाजपचे हिंदुत्व आहे का? माझ्या हिंदुत्वाची काहीतरी व्याख्या व्यवस्थित आहे, मात्र भाजपच्या हिंदुत्वाची व्याख्या काय, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला.
गाडगे बाबा त्यांचं त्यांचं पण
हो
स्मरण करायला पाहिजे, कारण आता त्याच्यावरनं परत परवाच झालेलं आहे. आपण अभिवादन कधी करायचं, श्रद्धांजली कधी व्हायची, तर गाडगे बाबांनी जे सांगितलं ना की धर्म हा जगायचा असतो, सांगायचा नसतो. आणि खरा धर्म हा मी मुख्यमंत्री असताना गाडगे बाबांनी जो ज्या दशसूत्री सांगितलेला आहे तो खरा धर्म. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा दुसऱ्या धर्माचा द्वेष करा असं शिकवलेलं नाहीये. जे या देशाला आपला मानतात ते आपले आहेत. आणि तसं बघायला गेलं तर आत्ता मी तुमच्यासमोर मोठं भाषण देऊ शकेल की ज्यांनी हा धर्माचा सगळा खेळखंडोबा केलेला आहे त्यांचं राजकारणापुरतं अगदी बोलायचं झालं तर मुस्लिम प्रेम कसं आहे ह्याचे सुद्धा दाखले मी फोटोनिशी तुम्हाला देऊ शकतो. अगदी काल पर परवापर्यंत मोदीजींचे थोरले बंधू का धाकटे बंधू, ते कोण बंधू आहेत ते त्यांनी दाखवलेलं आहे. त्यांच्याबद्दल मोदीजींनी फार आपुलकीने आणि प्रेमाने ट्विट केलेलं आहे. तर अशी ही सगळी निवडणुकीसाठी जी काय धर्मांधता माजवत आहेत, हा काय आपला धर्म देशाला चांगल्या दिशेने नेईल असं मला नाही वाटत.
माणिकराव कोकाटे असतील किंवा मग धनंजय मुंडे असतील यांच्यावरती
त्यांचं रक्षण करणे हे यांचं हिंदुत्व आहे का? माणिकराव कोकाटेंचं रक्षण करणं, धनंजय मुंडेंचं रक्षण करणं, आता सुद्धा तुम्ही बघितलंय ते न्यू इंडिया बँक ती बुडालेली आहे, ती कोणाच्यामुळे बुडालेली आहे, ह्यांचं रक्षण करणं हे हे भाजपचं हिंदुत्व आहे का? म्हणजे नेमकं जसं मी म्हटलं ना की माझ्या हिंदुत्वाची काहीतरी व्याख्या व्यवस्थित आहे, भाजपच्या हिंदुत्वाची व्याख्या काय, आणि मग तुम्ही करा ना काय करायचं.
माणिकराव कोकाटेंचं माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत
दुसरा न्याय असाच बघायला मिळतोय. माणिकराव कोकाटेंना एक न्याय.
अरे थांबा ना, एक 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 एक
न्यायालयाची ऑर्डर आली. माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत न्यायालयाचा आदेश आल्यानंतर सुद्धा त्यांचा राजीनामा घेतला नाही जात नाही आणि नार्वेकर असं म्हणतायत विधानसभेचे अध्यक्ष की माझ्या हातात अजून प्रत आलेली नाहीये.
बघा, बरोबर आहे. आता न्यायालयाने सुद्धा तत्परता दाखवण्याची गरज आहे. आमच्या बाबतीमध्ये न्यायालयाचा निकाल तीन वर्ष होऊन गेली तरी सुद्धा तो लागतोय. दोन दोन तीन तीन चार चार न्यायाधीशांची कारकीर्द त्याच्यात पूर्ण झाली तरी सुद्धा तो निकाल लागलेला नाहीये. या बाबतीत निकाल लागलाय तर किमान ती प्रत तरी सन्माननीय नार्वेकरांच्या हाती द्यावी अशी जर का कोणी मागणी केली तर त्याच्यात गैर काय? आणि एवढे जर का हे न्यायालयाच्या निकालाच्या प्रतीचा जर का मान आदर सन्मान राखणार असतील तर त्यांनी आमच्या बाबतीत जो काही न्याय राखला किंवा न्याय दिला त्याला न्याय ते मानत असतील तर आत्ताचं हे म्हणजे सगळं विचित्रच चाललेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.